सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये आत्मविश्वास महत्त्वाचा, वीर तानाजी मालुसरे आणि सिंहगड यांच्याविषयी एक छोटीशी कथा पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आत्मविश्वास म्हणजे स्वतःवरचा विश्वास. स्वतःच्या कुवतीवर, स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास असणारे लोक हमखास यशस्वी होतात. असे लोक अवघड, अशक्यप्राय वाटणारी कार्य देखील लीलया साध्य करतात. नरवीर तानाजीकडे क्षमा करा, नरवीर तानाजीने सिंहगड घेण्याची कथा आपण वाचली आहे. त्यात तानाजीकडे आत्मविश्वास तर होताच, पण सोबतच्या मावळ्यामधील आत्मविश्वास आणि तानाजीचा त्यांच्यावरचा विश्वास हे त्याहूनही महत्त्वाचा. आग्र्यावरून सुटून आल्यानंतर महाराजांनी इसवी सन 1666मध्ये मुघलाबरोबर तह केला. या तहाच्या काळामध्ये महाराजांनी स्वराज्याची घडी व्यवस्थित बसवली. पुरंदरचा तह केलेले सर्व किल्ले जिंकून घेण्याचे ठरवले. राजगडावर त्यांना व राजमाता राजमाता जिजाऊंना मुघलाकडे असणारा कोंढाणा उर्फ सिंहगड खूपच होता. किल्ले घेण्याची मोहीम कोंढाणा उर्फ सिंहगड जिंकण्यापासून सुरुवात करण्याचे त्यांनी ठरवले. तेथील किल्लेदार उदयभान राठोड शूर होता. त्याच्याकडे 1500 कडवे राजपूत सैनिक होते. गडावर सदर दारुगोळा खचून भरलेला होता. त्यांनी गडाची चोख व्यवस्था ठेवली होती. गड जागता ठेवला होता. हा गड घेण्याची कामगिरी महाराजांनी तानाजी मालुसरे या शूर व निधड्या छातीच्या वीराला सोपवली. तानाजीने 1000 मावळ्यांची फौज निवडली. गड अवघड होता, पण सुभेदार मालुसरेंचा आपल्या स्वतःवर व आपल्या मावळ्यावर पूर्ण विश्वास होता. त्यांनी आपल्या भाऊ सूर्याजीला मदतीस घेतले. 4 फेब्रुवारी 1670 रोजी तानाजीने 500 मावळ्यासह गडाच्या पश्चिम डोणगिरी कड्याखाली गेले व उरलेले 500 मावळे उरलेले 500 मावळ्यासह सूर्याजी गडाच्या दक्षिण असलेल्या कल्याण दरवाजाजवळ थांबला. डोणगिरीचा कडा सरळ असल्यामुळे तेथून कोणी शत्रू वर येईल असे कुणालाही वाटण्याची शक्यता बिलकुलच नव्हती. या बाजूला तटबंदी व शिरबंदी नव्हती. म्हणूनच तानाजीने अत्यंत अवघड कडा चढून गडावर हल्ला करण्याचे ठरवले. मावळ्यांनी गडाच्या कोपऱ्यामध्ये हात घालून डोणगिरीचा कडा सर करून वरून दोर सोडले. पुढील काही तासात सारे मावळे वर आले आणि अचानकपणे मुघल सैन्यावर तुफानी हल्ला केला. हर हर महादेवाची गर्जना करत शत्रूवर तुटून पडले. त्यापैकी एकाने जाऊन कल्याण दरवाजा उघडला तर दरवाजातून सूर्याजी देखील 500 मावळ्यासह गडावर पोहोचला. दोन्ही सैन्यामध्ये तुफान रणकंदन झाले. अचानकपणे उदयभान आणि तानाजी मालुसरे समोरासमोर आले. उदयभानाच्या एका वारामध्ये तानाजीची ढाल तुटली तेव्हा तानाजीने डाव्या हातावर वार झेलला. तानाजीचे अशा परिस्थितीत सुद्धा निर्धाराने उदयभानावर जोराचा वार केला. यावेळी उदयभानाने देखील तानाजी मालुसरे निर्णायक वार केला होता. दोघेही कोसळले. तानाजी पडल्याचे समजताच मावळे सैरावैरा धावू लागले. सूर्याजी हे पाहता सख्खा भाऊ पडलेला असताना देखील ते दुःख बाजूला सारून मावळ्यांना अडविले व परत लढण्यास भाग पाडले. शेवटी मावळ्यांच्या प्रतिकाराने मुघलांनी माघार घेतली. गड स्वराज्यात आला. हा गड जिंकला, पण तानाजी पडल्यामुळे शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना मोठे दुःख झाले. नेता पडल्यानंतर सुद्धा मावळ्यांनी हा विजय केवळ आत्मविश्वासाच्या जोरावर मिळवला. तर मित्रांनो, हा छोटासा धडा तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट.